बोलला तू.
बाबा बाबा कुर्ल्या ही कुर्लीच आहे, पाठीनुच समजते गॅरंटी. यो ब यो लय डेंजर मला. ही एकदम जबरदस्त चिंबोऱ्या भेटल्या. पहिला पहिला कुर्लं भेटलं, आता कुर्ल्या भेटायला लागल्या ब.
दर्जे
कुर्लीच आहे बघ जरा, कुर्ल्या तीन हॅट्रिक झाली कुर्ल्यांची. बाबा बाबा लय डेंजर, लय डेंजर. ही ब हो का, ही ब एकदम
आधीच गावलेली ती ग्लवची बाहेर आली.
यो ब कुर्ला चावला, परत चावला. कुर्ला भेटलाय, त्याला बांधते आता. चावला काही. तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे आपल्या मराठी ॲग्रिकल यूट्यूब चॅनलवर. mi gavhankar. आज खणाला येऊन काहीतरी नवीन व्हिडिओ आहे. भरपूर वेळा क कधीपासून मी व्हिडिओ टाकलीच नाही खणाची, तर खणाला आलो आज. आपल्यासोबत आपलं दोन पार्टनर आहेत, त्यांना दाखवते. पहिला आतमध्ये आलोय बघा मी. लोकेशन डेंजर आहे तर लोकेशन मी दाखवलं नाही. आतमध्ये आलो आणि कॅमेरा चालू केलाय. या आकरी आहे बघा, माझ्याकडे काय त्यांच्याकडे एक आकरी आहे, ते तर खरं ते आईलं काय त्यांना जेते बघ. डेंजर आहेत ते, हात घालून खणतांची चिंबोऱ्या. बघा व्हिडिओ खणाची. लय आत येवायला लागलं, जवळजवळ अर्धा तास जेल आमचा येवाला तिथं आतमध्ये, तेव्हा आलो खाली दम लागलाय. तर चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. व्हिडिओ आवडली व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आपल्या नक्की एकदा सबस्क्राईब करा. आता बघा खणतो ना मी चिंबोऱ्या, ते आलं का त्यांना घेते खणाला, कसं खणतात ते बघा, हाताशी खणतात डायरेक्ट. तर हे बघा बिल भेटलंय बघ, या नसली ना तर डेंजर असला. ही बघ कसला बिल आहे बघ, बिल बघा पहिला पहिला आखरी घालतंय ना, आहे काय बघताय, हसल यान शंभर टक्के असेल, जोर पाच असेल. तर मंडळी पाणी उपसला मी नी, पाणी उपसला थोडासा, नंतर बिल मला समजला. तो बिल आहे ना सात मध्ये आहे आणि चिंबोरे आहे ना लय डेंजर आहे, लय म्हणजे बेकार आहे, एकदम बेकार. बघा एकदम बेकार आहे. आवाज दाखवते पहिला तुम्हाला, आवाज जे फक्त हे बघ लय बेकार आवाजच बघा. हे बघ यो यो कुर्ला असला, मोठा कुर्ला असेल ह्यो. पहिला कॅमेरा ठेवते आणि असं कॅमेरा ठेवते, कारण की इथं एकटाच आहे ना ते तर खरंच पहिला समजत नव्हता म्हणा तो ठेला बघ. यो जोर पासला शंभर टक्के जोर पासल, या लाखाच करीन मी शंभर टक्के. दोन कारल्या ते फुटल्या, दाखवले नाही तुम्हाला मी.
तर मंडळी बघा या आतमध्ये बसलाय, भेटत समजलोच नव्हता. यो बा आला बा आला बा, यो बा यो बा कसलाय बरं फाट्या. ए कुर्ली पण आली बा त्याची. ही बा पहिला कुर्ली करू आपण. ही बा अख्खा पाव आहे यो कुर्लीचा. आता त्याला करू हा. यो बा शेंगरू घालला बा, कसला होता ना डेंजर डेंजर डॉन. हे बघा, हे बघा कसला भेटला पहिलाच. त्याची कुर्ली बाई, ही कुर्ली आहे त्याची, नरम आहे बाई एकदम सॉफ्ट. ही खावाला मस्त लागतं, एकदम सॉफ्ट क्रॅब आहे. शिंगरू घालला बरं त्याच्याने तोरकेसाठी. चला पहिली बोनी झाली आपली, आता त्यांच्या ते जाऊ आपण. तरी बघा आपण यांच्या जवळ आलो ना, आपल्या गावातलं दोन पार्टनर आहेत मित्र आहेत आपलं, ते डायरेक्ट हात घालतो, डायरेक्ट हात घालतो ना रे.
अरे का
आतीस कोले आहे, ओम कोले आहे, डायरेक्ट हात घालतो बोलतो. माझा शापायस निघला बघा, त्यांची जेल तो आतमध्ये गेलो पूर्ण एक नाही बिल भेटला, तो एक जोर पागवलेला तोरच आहेत ना बिल भेटतं, पण आज काय तो समजायला मार्ग नाही, बिलच नाही आहेत.
समज नाही.
झाली बिल बघायचं
डायरेक्ट हात घालाय, हे बस हात घालता डायरेक्ट. चाव नाही काही
चावतंय
चावतोय.
चावतंय,
काय करणार? कानशी का ना त्याला अंगण हात नाही पोचा जाऊ.
हात घालून चिंबोरी काढतात कशी बघा. भेटली भेटली बघ, कुर्लाय लाल लाल दिसतंय का? हा तो लाल लालच वाटत. डबल अंजेला हे बाई सात घालून काढतात मग चिंबोरी. हा डेंजर काम आहे बेकार एकदम.
नाही होती. चला
चावली तर बाबा, माझी एकदा चावलेली कोंड आधी पाली हो त्यांचे येऊ यांनी यांनी त्यांचे मग
कंजली कती आजी बोला किती
मस्त आहे, चावू नको.
बारीक आहे पिव्याच्या
शेंगरू नंगले कुठले जाऊ.
बारीक आहे मित्रांनो.
हम्म मस्त साईज आहे पण नाही. ही बघा, ही कती आपली, मला दोन, मला एक भेटली, तुम्हाला किती भेटले?
या बघ.
सहा तीन
बाबा यो बघ कामच करलंय वाटतं डायरेक्ट. मी नव्हतो तो मस्त भेटले. तर यो बघा कुर्ला गवलाई होते सदर बस सरळ पाठी न मस्त बस.
मस्त आहे ते.
या बघा, या आता बांधून देतून पटापट नाही बांधल्या काय मग त्या चांगल्या राहतात. याच्यातून याच्यात नाही. चला आता परत बवाला सुरुवात केली, जरा त्या थांबलेलो, पाणी बिनी पितो तू. हे बघा टायरन बघलो मी ते काही नाही तर ताच आहे नाही तो बसलेला असतं ते भेटला तो डायरेक्ट हात घाललोय बघ. काम पच्चीस ठेली बोलता हाताला येऊ बघ डायरेक्ट अरवा तिरवा बिलन. बघ आमचं डायरेक्ट हात घाले का माई आकरी घाली नाही आकरी दिली आता त्या हातीस व नाही नाही टाकती नका फायदा नाही आली बघ. कुर्ल्या वाटतं का काय पाठीन तर दिसते घरी पैसे. कुर्ले कुर्ली भेटली बघ. कवटाची वाटते खरी. एकूच असेल
हात नाही द्यायचं कुर्ला कस नसेल तिचा
एक नाही एकूच असेल कवटाची. ही बघा
इथनं करून.
कुर्ली भेटली बघ एकदम भारी. या चिंबोऱ्या भारी लागताना कवटाच्या कुर्ली असताना त्या भेटत नाही. धुवून दाखवते प्रॉपर.
चल बघू चल एक दुसरं बघू चल.
हे बघा तनशी आपण कुर्ली करली एक साईडला. ही बघ आया परत हात घाललाय बघ. हे हात घालून चिंबोरी करायचा बाबा बेकार.
चहा बोलला तो
बाबा बाबा कुर्ल्या ही कुर्लीच आहे पाठीनं समजते ना लगेच. हे कमी मोठी साईज आहे, कडक असली तर डेंजर असेल. बाकी एकूच असेल तैशिली पाठीने एकूच असेल. लय डेंजर आहे बघू खरं काय काय असं वाटतं. पिचकते वाटतं कामकाज नाही. कवटाची गॅरंटी. यो ब यो लय डेंजर मला. ही एकदम जबरदस्त चिंबोऱ्या भेटल्या. पहिला पहिला कुर्लं भेटलं, आता कुर्ल्या भेटायला लागल्या बघ. ही बघ कवटाची डायरेक्ट कवटाची. ही बा एक बिल भेटले आपल्याला, त्याच्यामध्ये हात घालले.
शिंगरू तुटलं हात
कुर्लीच आहे वाटतं काय. तू कशी मोठं चावले बघ ग्लोज बघ.
दर्जे
कुर्लीच आहे बघ जरा. कुर्ल्या तीन हॅट्रिक झाली कुर्ल्यांची. बाबा बाबा लय डेंजर लय डेंजर. ही बघ हो का ही बघ एकदम ओरिजिनल
आधीच गावलेली ती ग्लवची बाहेर आली.
डायरेक्ट बाई कवटाची कसले आहे बस साईज डेंजर आहे नाही ब बॅग ब तिची बॅग बॅक साईड शिंगर जाऊ काही
ती बघ ओमी शिंगराची बघ जे ते उरो
ही कुर्लीची शिंगरात जेतायचं
आकरीची पेक्षा पटापट होते
हे बघ. तर येऊ बघा यो डेंजर बिल भेटलाय या नसेल शंभर टक्के असेल कारण की बघ नंगा लागलाय खरा. डेंजर बिल भेटलाय डेंजर डायरेक्ट आत घाले का माई
दर्जे बाबा
तो बघ शिंगरू आयला बा डायरेक्ट.
लगेच झटपट पटापट जर
झटपट काम झटपट काम कुर्लाय कुर्लाय कुर्ले असेल ऐसा वाटते. काम पच्चीस काम पच्चीस डायरेक्ट.
फुडले ते
येऊ बघा इशेला भेटलाय बा डेंजर कुर्ला बाकी आहे आयशे बा तो ब तो ब येऊ डेंजर आहे
दर्जे ती बघ चावली बघता वाट. चला
कसर बघ आयुष्य त्या डेंजर भेटल्यान बा दोन विल्या चोर रुपये एक दिवसात घालून काम पच्चीस. टेक्निक भारी आहे ना एक मिनिटावर नाही लागला ही बघ ही कुर्ली भारी हा. यो कुर्ला बघ कसला आहे बेकार एकदम.
सोडलेलं बिलेलं नाही मग सोडलेलं असेल नाही तर मग
यो बघ एकदम बेकार. बस झालं जे टाक. तर बघा परत एकदा बिल भेटलं. बिल भेटलं का मजा येते कारण की हात घाले का नाही पटकन काम होते. हे बघा कोस टाकली जंगट असेल हात घाले का माही बिल बघायला भेटायला पाहिजे होती मजा येईल असती.
बाबा बाबा नाही रे का मोठा आहे टाकली नसती डेंजर आहे बिल कत्तर येऊ बघ
असं नाही वाटते. ठेली म्हणजे खपली आता डायरेक्ट काम पच्चीस. ती ब ठेली म्हणजे खपली डायरेक्ट काम पच्चीस. बिजी असेल नरम असेल. यो बघ कुर्ला निघलाय बघ
भावा नरम सो हा चिंगली वाटतं नरम आहे ती
नरम असेल तिनेच ती गोष्ट टाकली नाही. यो बघ डायरेक्ट पेन हे बघ एकेच्या दोन डायरेक्ट.
काम काढलाय काम काढलाय
बिल भेटायला पाहिजे होती नाही मजा येईल असती. बिल नाही येत असं चल हरकत नाही बघू जातो जातो बघूच. तरी बघा बिज बिल भेटलंय मोठं डायरेक्ट हात घाले काम. बाबा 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 लय डेंजर काम पच्चीस आहे कार आहे का खूप बोलतोय.
शिंगरत नव्हती
यो ब दोन एकदाच कामच झाला जे. यू एक कुर्ली कवटाची एक आणि तीन डायरेक्ट तर काय बघ बिल बीज तेच याक र कारण की तीन हात नाही र एक दिवस नाही धरू शकत.
ये वाघव्या ये
ही कडक असेल त्यान.
इधर रे
यो बघू कैसा झालंय.
नरम आहे उघड नाही कोस टाकली नाही हे बघ तिची कोस
हा यो खूप भल्ला आहे म्हणून बरं कवटी लागलं. यो बघ कसं नाही ब डेंजर.
शिंगरात
इथं बाबा बाबा यो माल पाणीच आहे डायरेक्ट. यो बांधायला लागेल या शिल्या नसतं कुर्ल्या त्या बाठीच्या.
बिल
ही बघ ही बिल बेकार भेटले ते आता ना गती नाही दिसत आहे
पल्ला हल्ली
पलाली.
ठेली
तिली
ठेली बोलतो हा. आली वाटतं
आई बघू दे.
बाबा. चावली काय नाही.
चावलेली
जोर पाय जोर पाय जोर पाय.
रुपये
येऊ बर मासा आलाय बघ डायरेक्ट तिचा. येऊ ही जंगट्यांची कुर्ली हा. चला आता झोपूनची काम नरा डेंजर काम आहे नाही.
डेंजर काम आहे.
बाबा बाबा बाकी बिलं भेटले असती तर लय डेंजर. या पिसक्या दोन कमी पडले असते, या बिलं भेटले असती तर. यो बाला ब चावत चावत झालाय तो. यो बघ. कुर्ला चावला, परत चावला. कुर्ला भेटलाय त्याला बांधते आता. चावला काही चावला.
चावले व
बाबा बाबा बेकार काम केलं. रगत आहे काय ते?
रग्गत ते
रगतच आहे. डायरेक्ट ग्लोज मधून चावला म्हणजे बेकार चावला असेल. यो कुर्ला असते ना, त्याला लय जोर असते हा. तो चावतोय बेकार.
झंटाच कुर्ला
हा तरी उभा अजून एक बिल भेटलाय आपल्याला. हे मस्त साईजचं आहे. डायरेक्ट आठ टाके कामकाज. चावा मारला म्हणजे खपली हो. आली वाटतं बाबा कुर्लाच आहे.
आवतन डेंजर त्या दर्जे
जोर प जोर प काम पच्चीस नाही बारीक नरम असल.
ऐका बा त्यांची बघू दे मग.
नीटात घाल बहिंदऱ्या ते नको बनवू.
कोश टाकली व तिने. कुर्लीने कोश टाकलेली आहे. हा, कुर्लीनेच कोश टाकली.
बघ रातीच नरम असेल आता.
झाले काम डायरेक्ट. तर हे प पकडला एक आपण जोरप जोरपाने कुर्ली जेली त्यांची. आता एक आहे आपल्या आपल्याला चिंबोऱ्या. नशीब हात घाले आहे, नाही तर मलाही टाइम लागला असता. येऊ बाई अंगशायलाय तुझ्या या करायला बघ गबले करायला.
तूच बरं बिलन दिसत नाही.
हे वर त्याला बघ डायरेक्ट.
नाही अरे वेगळी कुर्ली दिली मी.
<laughs> एक दिवस दोन आले ना बघ एकदम जबरदस्त.
हे बाई अगदी दोन बा
एक दिवस दोन म्हणजे काम पच्चीस. या बघा एक दिवस दोन भेटले. कोस टाकले ना त्यावी कुर्ले बी कोसा टाकलेले आहेत.
कोस टाकली. हा बघ मारते.
चला यो बिल भेटला या, मस्त साईज आहे. काला कलर झालाय जरा.
काला काला का दाखव व्हिडिओ.
जे व्हिडिओ दाखव काला काला.
यो बिल आहे, डायरेक्ट हात घाले का
दोन्ही एक दिवस करू.
दोन हात कार दोन एक देच दोन हात बोलतो,
पोस्ट टाकली समजून ना.
एक दिस दोन. यो बिल सर्दी झाली बेकार.
भारतीय तर कुर्ले नरम कुर्ले ती हे होईल चेपल ती. एक दोन कर नाही.
हा एक दिवस दोन, एक दिवस दोन करल्या ना.
कुर्ली नाही कुर्ला
कुर्लाचे कुर्लीचे बापा एकदम जबरदस्त. हो बघ साईज मस्त आहे या बाकी कुर्ल्यांची साईज बघ मस्त. आता त्याला बांधू आपण. चला अशा प्रकारे या दोन झाल्या सक्सेसफुल. आलो आम्ही आता बघित बघित मस्त चिंबोऱ्या भेटल्या. आलो पण जराशी मेहनत सुटली, नशीब हात घाले काम आहे, नाही तर मग मनाने वाट भेटल्या असत्या नाही. तर चला मंडळी आम्ही उदवलो. हे बघा सगळे व्यांग धुलं, दोघून दोन मित्रात आपलं धुलं न्यांग मस्त भेटल्या नाही तरी बऱ्यापैकी.
चला
डेंजर काम आहे बाकी तुमचं. मी पहिल्यांदा बघलं या हो बघलं नाही हात घालून चिंबोरे का रे. हे बघ ही एक पिसकी ना, ही पिसकी तर भरत आली याच्यान पुण्यात. चला ते आता दाखवते तुम्हाला वरती गेलो का इथं चान्स नाही दावराला, पाणी पुन्हा आहे आणि चालत जायचं आम्हाला. चला चला तर चला ही बघा इथं आंघोळ करायला आलो ना मी परत एक दे तर धुलं तो रुस पण नंतर चिखलन माखलेलोच आम्ही. तर चिंबोऱ्या दाखवते आता तुम्हाला वतूनशी आहेच होतं डायरेक्ट.
होतात नरमात
काम झालेला फिट या नरमात या नसली मला या डायरेक्ट भरायचं.
तवे फ्राय.
या बघा चिंबोऱ्या अर्धे तासान काम फिट डायरेक्ट, जास्ती टाइम नाही लागलं, फक्त अर्धा तास. यो ब यो डेंजर भेटलाय बघ. बर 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 भरायला लागतील कारण की त्या उदवतन. या बघ काम पच्चीस डेंजर
कुर्ली डेंजर आहे नाही.
कुठली डेंजर आहे होती. हा ती आताशी काढलेलीच नाही ते एक दोन तीन भेटलेले आहे या जवळच. कुर्ली कुर्ली डेंजर आहे बघ एकदम भारी. हे बघ एकदम परफेक्ट नियोजन झाले आपलं. भर चल बिस्किट.
तर बघितली ना व्हिडिओ, असंच खणाची पद्धत दाखवली दाखवली व्हिडिओमध्ये. आकरीशी कैसं कणतन ते म्हणून आकरीशी नाही कणल्या, आपण हाताशी चिंबोऱ्या कणल्या, डायरेक्ट हात घाले काम होतं तर पटापट झाल्या त्या. तर चला आता चाललो घरी मस्तपैकी. ऊन वाजले, ऊन लागायला लागले, आले का ते वाजले बघायला लागतील. व्हिडिओ आवडली व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला आपल्या नक्की एकदा सबस्क्राईब करा. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.